मस्त असे थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात अशी ओली हरभऱ्याची भाजी मार्केटमध्ये मिळते. तुम्ही गावाकडे राहत असाल तर भरपूर ठिकाणी अशी शेतात तुम्हाला ओली हरभऱ्याची भाजी दिसेल. ही भाजी कशी बनवायची ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सीझनेबल भाज्या ह्या शरीरासाठी आपल्या खूप फायदेशीर असतात, त्या खाल्ल्याच पाहिजेत. मी ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडेसे 2-3 चमचे तांदूळ भिजत घातलेले आहेत 10 मिनटं, मूगडाळ थोडीशी भिजत घातलेली आहे 10 मिनटं आणि मोठं मोठं कच्च्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे भाजीत टाकल्यानंतर भाजी खूप चविष्ट आणि खमंग लागते. अर्धा लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ही भाजी बनवायची आहे. भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तेल गरम झालं की आपण ह्याच्यात लसूण घालायचं आहे. मी आता ह्याच्यात लसूण आणि मिरची घालून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हरभऱ्याची ओली भाजी ही धुवायची नसते, त्याचा आंबटपणा जातो म्हणून, परंतु मी धुवून घेतलेली आहे कारण की आमच्या इकडे कारखान्याची काजळी खूप जास्त पडते, साखर कारखाना आमच्या इथून जवळ आहे, त्याच्यासाठी मी धुतलेली आहे. जे कोणी इस्लामपूरचं असेल त्यांना माहिती असेल. आता याच्यात ही भाजी घालून घ्यायची आहे. छान अशी सर्व भाजी याच्यात घालून घेते मी आणि मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे जे भिजवलेले तांदूळ होते ते घालायचे आहेत भाजीत. ह्याच्यातलं वरचं एक्स्ट्राचं थोडंसं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि मूगडाळ घालायची आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर थोडंसं आपण हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत 2-3 चमचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. छान असं मिक्स करायचं आहे. शक्यतो जास्तीत जास्त लोखंडी भांडी वापरायचाच प्रयत्न करायचा आहे. मी तर लोखंडी कढईत ही भाजी बनवलेली आहे. याच्यावर आता थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि ही झाकून ठेवायची आहे भाजी. थोडंसं तांदळाचं पाणी होतं त्याच्यात आणि मुगडाळीचंही होतं आणि मिठाचं पाणी सुटतं याला, तेवढ्यात भाजी शिजते, त्यामुळे एक्स्ट्राचं जास्त पाणी नाही घालायचं, थोडासा शिंतोडा द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. आणखी 5 मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांना तुम्ही बघू शकता आपली भाजी इथं तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे ती. आता ही भाजी खायला रेडी आहे. भाजी खूप खायला खमंग आणि स्वादिष्ट अशी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.